कधी कसा कुठे तुझा छंद लागला, तुझा रंग लागला, तुझा छंद लागला.
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तो जर तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर ते अगदी सोपं आहे मित्रांनो. मी या व्हिडिओमध्ये ते समजा सांगणार आहे मित्रांनो. जो आजचा काही व्हिडिओ आहे तो इंस्टाग्रामला ट्रेंडिंग सुरू आहे मित्रांनो. तर त्यामुळे एक व्हिडिओ लाईक नक्कीच करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला मोबाईलचा डाटा ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना सुपर व्हीपीएन हा ॲप आपल्या प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ओपन करून घ्यायचा ॲप. ओपन केल्यानंतर ना इझिली काय करायचं इथे इथे सिलेक्ट करायचं घ्यायचं आहे, सिंगापूरचा सर्व्हर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना कनेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली आपला जो व्ही पी एन आहे तो कनेक्ट होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो हा व्हिडिओ हा व्ही पी एन कनेक्ट झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, आपल्या कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशनची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे मित्रांनो. कॅपकटमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला एक न्यू प्रोजेक्ट तयार करायचा आहे. तर सिम्पली इथे काय करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती दिलेला एक बीटमार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इझिली इथे बघू शकता ॲड झा ॲड झालेला आहे. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे व्हिडिओच्या. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल मित्रांनो. तर या ऑप्शनवरती सिम्पली इथे क्लिक करायचं आहे. तर ऑडिओ जो आहे तो एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना ऑडिओवरती क्लिक करायचं आहे, इथे स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना बीट्समध्ये जायचं आहे. बीट्समध्ये गेल्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे. स्टार्टपासून बघत जायचं आहे मित्रांनो. इथे बीट वन बीट टू कधी चेंज होत आहे, इथे चेंज झाला झाल्या इथे एक बीट द्यायचा आहे, ॲड बीटवरती क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. मी एक दोन तीन करून दाखवतो मित्रांनो. तर अशाच प्रकारे तुम्ही बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो इथे बीट्स ॲड केलेले आहेत. तर एकूण बीट्स आपले आठ आहेत मित्रांनो. तर जिथे जिथे बीट्स ॲड केलेत त्याबरोबर तिथे यायचे. तर पहिली बीट आहे बघू शकता मित्रांनो, ती तीन सेकंदवरती पहिली बीट आहे. तर तिथे येऊन या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ते खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर इथे रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटेल मित्रांनो, त्यावरती क्लिक करायचं आहे. एक आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे इथे.
इमेज ॲड करून घेतल्यानंतर ना मित्रांनो त्याला असं म्हणजे साईज मोठी करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे खाली, ते स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना अशाच प्रकारे जिथे जिथे बीट्स दिलेत मित्रांनो तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. स्प्लिट केल्यानंतर ना मित्रांनो तर बघू शकता मित्रांनो स्प्लिट केलेलं आहे. त्यानंतर ना सिम्पली इथे काय करायचं आहे, मी तुम्हाला जसं तसं जसं जसं तुम्हाला सांगतो मित्रांनो मी ॲनिमेशन्स कुठे ॲड करायचे आणि इफेक्ट्स कुठे ॲड करायचे तसं तुम्ही ॲड करून टाकायचे. तर पहिला पहिला जी पहिली जी लेअर आहे मित्रांनो, इथे पहिली बीट आहे बघू शकता मित्रांनो, दोन सेकंद सव्वीस फ्रेमला एक बीट आहे मित्रांनो. त्या बीटवरती यायचं आहे. त्याच्या अलीकडली लेअर म्हणजे लेफ्ट साईडची लेअर आहे मित्रांनो, या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर ना एक नंबरलाच इथे डाय डायनॅमिक शेक टू हा एक ॲनिमेशन बघायला भेटेल मित्रांनो एक नंबरलाच. त्यानंतर ना इथे टिकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं तरी इझिली होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना दुसऱ्या बीटवरती यायचं आहे, चार नंबरवर ए सॉरी चार सेकंदवरती यायचं आहे. त्यानंतर त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ते खाली सॉरी इथे ॲनिमेशन्सवरती जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करून टाकायचा आहे, कॉम्बोमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना सात सेकंदवरती यायचं. त्यानंतर ना त्या बीटच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर ती लेअर दोन पॉईंट चार सेकंदच्या इथे बघू शकता. त्यानंतर ना ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे. ते कॉम्बोमध्ये इथे थोडंसं स्क्रोल करायचं आहे. चार नंबरलाच इथे वेव ॲब्रोशन हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून टाकायचा आहे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नऊ सेकंदवरती यायचं आहे. इथे एक मी तुम्हाला एक हे दिलेलं आहे मित्रांनो लेअर, त्या लेअरवरती क्लिक करून हे सुद्धा लेअर दोन पॉईंट चार सेकंदचे आहे मित्रांनो. त्यानंतर ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो इथे वेव्ह अँड स्लाइड हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ते बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना अकराच्या सेकंदवर अकरा सेकंदवरती यायचं आहे. त्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती जायचं आहे. थ्री डी कार्ट टू हा जो ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपली इमेज जी आहे ती अशी असते मित्रांनो, तर त्या इमेजला अशी करून घ्यायचं आहे. जरा साईज लहान करायची आहे मित्रांनो. लहान केल्यानंतर ना इझिली होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना चौदा सेकंदवरती यायचं आहे, या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्समध्ये जायचं आहे. ते इनमध्येच मित्रांनो शेक थ्री हा ॲनिमेशन भेटाय भेटेल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना आता सोळा सेकंदच्या सॉरी सोळा सेकंदवरती यायचं आहे, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथं बायसेक्ट टू हा ही जी ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लास्टची जी लेअर आहे मित्रांनो त्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. इथे वेव ॲप्लिकेशन हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना इथे स्टार्ट लिहायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे पहिल्यांदा तर हेलो ब्लर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला माहीतच असेल कुठे भेटतं तर इथे ट्रेंडिंगमध्येच भेटून जाईल, नाहीतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये इथे हेलो ब्लर हा इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो ॲड केल्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. स्पीड जे आहे मित्रांनो वीस करायचे, इंटेन्सिटी शंभर करायचे. त्यानंतर ना इथे मिनी रेनबो आपल्याला हा इफेक्ट इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये लवमध्ये भेटून जाईल मित्रांनो. ते लव बघू शकता. त्यानंतर ना खाली थोडंसं स्क्रोल करायचं आहे, इथे मिनी रेनबो हा इफेक्ट भेटून जाईल तो. त्यानंतर ना इथे या तीन सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे आता कुठे यायचं बघू शकता मित्रांनो, दोन सेकंद पाच फ्रेम दोन सेकंद पाच फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना असं लांबून बघितल्यावर दिसतं मित्रांनो फ्रेम. त्यानंतर ना आल्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे नाईट क्लबवरती क्लिक करायचं आहे. ते ना एक नंबरलाच मित्रांनो स्प्लिट फिकर हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला ॲड केल्यानंतर ना अशा प्रकारे असतो मित्रांनो तो. त्यानंतर ना ह्याची जी लेअर आहे ती साईज कम करून घ्यायची आहे लेअर, तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना इथे पुढे यायचं आहे. त्यानंतर ना इथे बटरफ्लायचा हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. कुठे ॲड करायचा आहे तर दोन तीन सेकंद हे तीन सेकंद सात फ्रेमच्या बीटवरती सात फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना बटरफ्लाय विंग आप हा आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना ग्लोविंग लाईन्समध्ये आपल्याला जे बटरफ्लाय विंग्स भेटून जाईल मित्रांनो. तो आपल्याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजेच पाच सेकंद पंधरा दहा फ्रेमच्या आसपास. त्यानंतर ना इथे पोल्युशन स्पार्क हा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये भेटून जाईल मित्रांनो. स्पार्क्स स्पार्कमध्ये इथे कोल्युशन स्पार्क हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना तो देखील आपल्याला पाच सेकंद दहा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना थ्री लेअर मिरर हा आपल्याला माहीतच असेल मित्रांनो, तो आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये स्प्लिटमध्ये भेटून जाईल मित्रांनो तीन नंबरला. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. तो अशा प्रकारे असतो मित्रांनो. आपल्याला असं सेट करून घ्यायचं आहे बरोबर. सेट केल्यानंतर ना मित्रांनो आता इथे बटरफ्लाय ड्रीम हा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये बॉडी सॉरी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये बटरफ्लायमध्ये भेटून जाईल मित्रांनो. बटरफ्लाय ड्रीम पाच नंबरला भेटून जाईल. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे रोलिंग फिल्म हा आपल्याला इफेक्ट व्हिडिओ इफेक्ट्समध्ये रेट्रोमध्ये भेटून जाईल मित्रांनो. इथे खाली थोडंसं स्क्रोल करायचं, रेट्रोमध्ये आल्यानंतर ना रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे पुढच्या बीटपर्यंत, दहा सेकंद पाच फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना हेलो हा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये लाईट इफेक्टमध्ये थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढे जायचं आहे, इथे कोणताही इफेक्ट नाही कारण मित्रांनो तो इफेक्ट सारखाच दिसतो. त्यानंतर ना पुढे जायचं आहे, इथे लिटमस हा आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये इथे ट्रेंडिंगमध्ये सुद्धा भेटून जाईल मित्रांनो, नाहीतर क्लोनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. क्लो क्लोनमध्ये एक नंबरला तो ॲड करून घ्यायचा आहे, तो पंधरा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. कुठनं मित्रांनो, इथे तेरा सेकंद दहा फ्रेमपासून पंधरा सेकंदपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना इलेक्ट्रिक बर्न आपल्याला बारा सेकंद वीस फ्रेमच्या बीटपासून इथे व्हिडिओ इफेक्ट सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये ट्रेंडिंगमध्येच भेटून जाईल मित्रांनो. इलेक्ट्रिक बघू शकता मित्रांनो, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे, तो आपल्याला पंधरा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे सुद्धा कोणताही इफेक्ट नाही मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला. तो आपल्याला लोगो लावला लावायचा असेल तर इथे ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून आपला लोगो ॲड करायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर ना बघू शकता मी इथे कोपऱ्यात सेट केलेलं आहे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, हेलो ब्लरवरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओ करायचं आहे, तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली शेअर म्हणजे एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ कसा पाहिजे तो सुद्धा कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय.